श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कशा आहात तुम्ही? छान असणार, मी बी छान आहे. तर मी करणार आहे आज गव्हाच्या पिठाचे डाळीतले फळं. तर त्याकरता घेतलेलं आहे मी एक वाटी गव्हाचं पीठ, कारण माझ्या घरात तीन जणच खाणारे होते. तर तुम्ही तुमच्या घरात तुमचे मेंबर किती आहेत, किती किती जणांसाठी करणार आहे त्यानुसार तुम्ही पीठ घेऊ शकता. मी एक एक चमचा ओवा घेतलेला आहे, ते ओवा दोन्ही हातावर घासून त्या पिठामध्ये घातले घालून घेते. पाऊण चमचा हळद घातली, एक चमचा धने पावडर घालून घेते, एक चमचा चवीनुसार आपल्याला तिखट जसं पाहिजे त्यानुसार आपण तिखट घालायचं. एक चमचा मी तिखट घातलेला आहे आणि एक अर्धा चमचा जिऱ्याची पावडर, मीठ स्वादानुसार मीठ घ्यायचं आहे आणि थोडंसं कच्चं तेल घालून घेते आणि सगळं पिठाला लावून घेते. पीठ चांगलं सगळे मसाले बी मिक्स होणार आणि तेल बी ला त्या पिठाला लागणार असं मी सगळं मिक्स करून लाग लागेल तितकं पाणी घालून मी पीठ मळून घेते. घडसर पीठ मळून घ्यायचं. डाळीतले फळं म्हणल्यावर डाळ लागणार, त्याकरता मी कुकर लावलेली आहे. कुकरमध्ये डाळ ठेवली आहे. त्या डाळीमध्ये मी टॅमॅटो वगैरे काही घातलेलं नाही. खाली हळद घालून डाळ शिजायला ठेवलेली आहे. पीठ मळायचं झालं आहे. आता याला मी पाच मिनटं बाजूला साईडला ठेवते. कुकर थंड झालेला आहे. डाळ चांगल्या प्रकारे शिजू शिजली आहे. आता मी याला फोडणी देणार आहे. त्याकरता मी मसाला वाटण तयार करते. लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि हिरवी मिरची घेतलेला आहे. त्याचं वाटण दरदरच मोठं मोठं द वाटून घेतले आणि एकीकडे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालं आहे, त्यामध्ये घातली मोहरी, जिरे आणि कढीपत्ता. कढीपत्ता घालून आणि ते हिरवा मसाला जो आपण वाटण करून ठेवले होते मी ते घालून घेते आणि चांगल्या प्रकारे त्याला फ्राय करून घेते. मसाला शिजायला थोडंसं का विना परतून घ्यायला पाहिजे. तर थोडीशी मी हळद घालणार आहे. हळद पीठ मळताना घातल्या कारणानं मी आता थोडीच वापरणार आहे आणि मीठसुद्धा पिठात घातलं आहे मळताना, त्याकरता मी थोडंच मीठ घालून घेणार आहे. आणि शिजलेली जी डाळ आहे ती घा डाळ घालून घेते आणि थोडंसं गरम पाणी घालून पा गरम पाणीच वापरणार आहे. गरम पाणी घालून पातळ अशी डाळ मी तयार करून घेणार आहे. कारण पातळ डाळ क म्हणलं तर आता जे आपण फळं करणार आहोत लाटून ते पे ते शिजून आपल्याला घट्ट हो आपल्या आपण घट्ट होतं आहे. त्याकरता त्याला पहिलेच पहिल्यांदाच आपल्याला पातळ अशी डाळ शिजून घेणार आहे मी. तर एकीकडे याला पाच मिनटं झालेले आहेत पिठा पीठ मळून, तर त्याला चांगलं थोडा हात लावून अजून मळून घेऊन एक आता छोटा गोळा घेऊन जेव जेवढं मला पाहिजे तसा मी गोळा घेऊन पीठ लावून त्याला एक चपातीच्या आकारात मी लाटून घेणार आहे. मसाला चपाती म्हटलं तरी बी चालेल, मसाला रोटी पराठा आपण कसं लाटून घेतो त्या प्रकारे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आणि मध्यममध्ये ना जाड जाड लाटायचं नाही आहे ना पातळ लाटायचं नाही आहे, त्याला मध्यममध्ये अशी थोडीशी मध्यममध्ये पापडासारखी ह्याला लाटून घ्यायची आहे व लाटून घेते सॉरी. आणि त्यांना असं चाकूच्या साहाय्याने मी कट करून घेणार आहे.
कट करायचं झालेलं आहे माझे. एकीकडे डाळ उकळत आहे, त्या डाळीमध्ये आपण आता मी घालून घेते त्याला. हलवत आपल्याला त्याच्यामध्ये मी घालून घेणार आहे. फळं खूप छान लागतात आणि वरनं लिंबू घालणार आहे. लिंबाचा रस घालून डाळीमध्ये लिंबाचा क-, रस घालणार आहे, कारण कोणी काय करतं चिंच भिजू घालून त्याचं पाणी घालतात, कोणी काय करतं की लिंबू साखर जे मिळती फुल ते घा-, ते घालतात. आता मी याला जरासं झाकून एक दोन उकळ्या घेते, म्हणजे ते शिजायला पाहिजे ना, तर ते शिजण्याकरता मी जरा झाकून त्याला शिजून घेणार आहे. हे बघा तयार आहे आपले फळं, डाळीतले फळं खाण्याकरता तयार झाले आहे ती. आता हे ह्याच्यामध्ये तूप घालून एक चमचा तूप आणि थोडीशी कोथिंबीर घालून याला खायला देणार आहे. तर तुम्ही बी या, तयार झालं. काजल आणि काजलचे पप्पा खाणार आहेत. माझा तर एकादस आहे, त्याकरता या दोघांसाठी आणि माझ्या भाच्यासाठीच केलेलं आहे. ह्याच्यावर तूप घातल्यावर खूप छान लागतं. गरमागरम दू तूप आणि कोथिंबीर घालून खाल्ल्यानं खूप छान लागतं. आजारी माणसासाठी तर खूप छान आहे ही डाळीतले फळं. तर काजल आणि काजलचे पप्पा खा जेवण करून घेतात. त्यांनी लोणचं घालून तीन दिवस झालेले आहे, त्यांना त्याला मी हात लावले नव्हते, त्याला बघितलंसुद्धा नव्हतं. तर चला एक दोन दिवसांनी त्याला हलवायचं राहतंय, तर तेल सुटलंय, बघूया आता ते लोणचं बी काढायचं आहे खाण्याकरता आणि गिऱ्हाईक बी आलं आहे त्याकरता. आता या दोन्हीला बी चेक करून घेते. तेल तर चांगलं सुटलेलं आहे, आता याला खालीवर करणं जरुरी आहे दोन दिवसाला तीन दिवसाला, कारण लोणचं घातल्यावर दोन दिवसाला याला पंधरा दिवस दोन दिवसाला तीन दिवसाला चेक करावं लागतंय. तर याला चेक करून घेतलं, माझ्या ह्याला हलवून घेतले आणि त्यातच खाण्याकरता थोडंसं डब्यामध्ये काढले. आणि विकण्या एक गिऱ्हाईक आलं होतं म्हटलं होतं ना, त्यांच्यासाठी एक किलोचं मला तोलाय मो मोजायचं होतं, त्याकरता एका भांड्यामध्ये काढले. ह्याला सरकून देते साईडला. आता जे भावाचा डब्बा आहे त्याला बी हलवून एकदाचं ठेवते, मग तो येऊन कधी का घेऊन जाईना. आता आपल्या आपल्याजवळ आहे म्हटल्यावर त्याला हलवणं तर गरजेचं आहे. तर ह्याला हलवून घेते, खालीवर करून घेते, म्हणजे ते चांगलं आहे नाही आहे माहीत पडतंय. तर लोणचं तर चांगलं झालेलं आहे. हे तिळाचं लोणचं, तिळाचं लोणचंसुद्धा खूप छान झालेलं आहे. हे माझ्यासाठी मी एका वाटीत काढून घेतले. ते काजल आणि काजलच्या पप्पासाठी आहे, कारण मला तिखट जास्त खायचं नाही आहे, त्याकरता मी माझं थोडंसं वाटीमध्ये काढले सप्पक. आणि हे आहे विकण्याकरता. तर एक किलोचं आहे, एक किलो एकाला द्यायचं आहे. आमच्या इथे आम्ही चारशे रुपये किलोनं विकतो. आणि काजलचे पप्पा तेवढं सामान आणलेत. आता सामान बघूया काय काय आणलेत त्यांनी.
क्या क्या लाए?
थोडं राशन, चिल्लर राशन होतं आणायचं, तर त्यांना म्हटलं होतं चिठ्ठी करून दिली होती, तर त्यांनी ते सामान घेऊन आलेत.
दीदी खाना करो थोड़ा।
चिट्टी कटा.
चिट्ठी.
कितना हो गया? ग्यारह सौ. निरमा ढूंढ रहा देखो, फट गया है शायद. थैला काही का आटे का दिया क्या? पिठाचं दिलंय वाटतं पोतं, सगळं पीठ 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 झालंय.
लोणचं हलवून साईडला सरकवले. आता सामान आणलं, आता ते भरून घेते.
शक्कर का नहीं उठता, मुझे उठा दो. पोहे अच्छे देखो. एवढ्याच मालाचं घ्या, अकराशे रुपये झाले.
एवढ्याच मालाचे अकराशे रुपये झाले. इतकी महागाई वाढली, काहीसुद्धा आणलेलं नाही आहे तरीसुद्धा अकराशे रुपये झालं.
काजल, इथं उन्हात एवढ्या उन्हात ठेव मा. वल्ला हाय शेंगा.
शेंगा वल्ल्या आहे ती ऊन दाखवलं म्हणजे चांगलं राहतं.